नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही धुसफूस, अजित पवारांनी स्वतःपुरते आणि सुनील तटकरे यांनी लेकीपुरते पाहिले. शिवसेनेनंतर आता पालकमंत्री पद वाटपावरून काँग्रेस राष्ट्रवादीमध्येही धुसफूस असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आधीच शिवसेनेच्या हक्काचं नाशिक आणि रायगडसारखे जिल्हे भारतीय जनता पार्टीला गेल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षानं नाराजी व्यक्त केल्यानं या दोन जिल्ह्यांमधील नियुक्त्या रद्द करण्यात आल्यात. असं असतानाच आता राष्ट्रवादीमध्येही पालकमंत्री पदावरील नियुक्त्यांवरून नाराजी दिसून येते. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना स्वजिल्हे किंवा शेजारचे जिल्हे न देता शेकडो किलोमीटर दूरवरील जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानं मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. अजित पवारांनी स्वतःपुरते आणि सुनील तटकरे यांनी लेकीपुरते पाहिलं, मात्र पक्षातील इतर मंत्र्यांना त्यांचे जिल्हे मिळवण्यासाठी प्रयत्न केले नसल्याची भावना व्यक्त केली जाते. भाजप आणि शिवसेनेच्या तुलनेत राष्ट्रवादीतील मंत्र्यांना स्वजिल्हे देण्याचं प्रमाण सर्वात कमी असल्याचं पाहायला मिळतंय.